नमस्कार, Vinkam Hunarमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ही डिझाईन बनवणार आहोत. ही मी फुलाची टोपली बनवलेली आहे, पूजेला घेऊन जाण्यासाठी फुलाची टोपली. तर त्याची डिझाईन कशी बनवली आहे ही मी आज बनवून दाखवणार आहे. हे बघू शकता. तर आपण ही टोपली बनवलेली आहे, तर ह्याची डिझाईन बनवणार आहोत. कशी बनवली आहे ती, त्याच्यासाठी मी दोन कलरची लोकर घेतलेली आहे, एक ब्राऊन कलर आणि एक व्हाईट कलर. चला तर मग स्टार्ट करूया. तर सुई पण मी क्रोशाची 2.5 mmची घेतलेली आहे. तर आपण स्टार्ट करूया. आधी ब्राऊन कलरने विणायचं आहे. तुम्हाला जेवढं मोठं करायचं आहे ते ती डिझाईन तुम्ही केवळ ह्याच्यासाठीच नाही, आपण फुलाच्या टोपलीसाठीच नाही आपण यूज करतोय, ह्याच्यासाठी आपण टेबल क्लॉथ पण बनवू शकतो. आपल्याला स्वेटर विणायचं तर स्वेटरसाठी पण ही डिझाईन आपण हे करू शकतो, याच डिझाईनने स्वेटर विणू शकतो. बघा आता मी साखळ्या घेते आधी. 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, 20 साखळ्या घेतलेल्या आहेत मी. आता आपल्याला ह्याच्यावर फक्त सिंगल क्रोशाने विणायचं आहे. सिंगल क्रोशाचे आपल्याला 5 राऊंड करायचे सिंगल क्रोशाचे, फक्त सिंगल क्रोशा. सिंगल क्रोशाचे 5 राऊंड केल्याच्या नंतर आपल्याला ते डिझाईन व्हाईट कलरने विणायचे. तर मी हे जे असे सिंगल क्रोशा आहेत हे पूर्ण साखळी करून दाखवते सिंगल क्रोशाची. हे मी सिंगल क्रोशाचे 5 राऊंड बनवून घेतलेत, हे बघू शकता. सिंगल क्रोशाने फक्त खांबावर खांब खांबावर खांब सिंगल क्रोशाने विणले 5 वेळा. आता ह्याला आपल्याला पांढऱ्या कलरची लोकर जोडायची. एक साखळी घ्यायची आणि परत एक सिंगल क्रोशा, एक सिंगल क्रोशा, हा दुसरा, 2 सिंगल क्रोशा झाले की आता आपल्याला इथून एक लूप तयार करून घ्यायचं आहे, इथून, नंतर इथून आणि नंतर खालून, असं 3 वेळाला. एक इथं लूप करून घेतलं, असं लूप तयार करायचं. परत इथून लूप तयार करायचं. हे 2 लूप झाले. ह्याला वेढा द्यायचा नाही, सुईला वेढा नाही द्यायचा आहे, फक्त आपल्याला असंच लूप तयार करून घ्यायचे. हे झाले. आता जे आपण हे दुसऱ्या वेळेला लूप तयार करून घेतलेलं आहे ह्या लाईनलाच इकडून एक लूप तयार करून घ्यायचं. परत आता हे वरचं जे घेतलेलं आहे त्या वरच्या लाईनलाच परत एक लूप तयार करून घ्यायचं. हे असे 5 लूप तयार होतात. 5 लूप तयार झाल्याच्या नंतर त्याला आपण एकदाच एक खांबात बांधून टाकायचं. असं एक साखळी घेऊन अशी हे पॅक करायचं, म्हणजे ही अशी डिझाईन तयार होते. आणि मग परत इकडं आपल्याला एक सिंगल क्रोशा, परत एक सिंगल क्रोशा, 3 सिंगल क्रोशा घ्यायचे आणि परत एक तशी डिझाईन हे करायची. आता आपल्याला इथून एक लूप तयार करून घ्यायचं. इथं केलं की त्याच्या खालच्यामध्ये, त्याच्या खालच्या लाईनला इथून एक लूप तयार करून घ्यायचं. हे वेढा द्यायचा नाही सुईला, असंच लूप तयार करून घ्यायचे. परत आता आपण हे ह्याच्याच लाईनला आपण दुसरं करून घ्यायचं, दुसरं लूप तयार करून घ्यायचं. हे झाले 3. आता हे जे दुसऱ्या वेळेस केलं होतं त्याच्या लाईनला इकडच्या बाजूने आपल्याला लूप तयार करून घ्यायचं आणि हे वरच्याच्या लाईनला एक वरच्याच्या बाजूला एक लूप तयार करून घ्यायचं. बघा, हे अशा प्रकारची डिझाईन तयार होते. ही अशी डिझाईन तयार होते. तर मी इकडचं तुम्हाला बनवून दाखवते. हे बघा, अशा प्रकारची डिझाईन तयार होते. हे बघू शकता, एक सुंदर डिझाईन तयार होते. आता ह्याच्यावर पण आपल्याला व्हाईट कलरनी सिंगल क्रोशानी विणायचं आहे. 5 राऊंड घ्यायचे सिंगल क्रोशाचे, ते मी तुम्हाला बनवून दाखवते. हे बघा, ह्याचे मी 5 राऊंड पूर्ण केलेत.
तुम्हाला हवं तर तुम्ही 6 राऊंड पण घेऊ शकता व्यवस्थित येण्यासाठी. जर तुम्हाला 5 राऊंडमध्ये जर ही डिझाईन नाही बनवता आली तर 6 राऊंड घ्या आणि डिझाईन बनवा. एक सुंदर डिझाईन आहे. आता याच्यावर मी ब्राऊन कलरने परत डिझाईन बनवणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही दुसरा कलर पण ॲड करू शकता, तुम्हाला पाहिजे तो कलर. मी ह्याच्यावरती रेड कलर ॲड केलेला आहे, रेड कलरचं मी डिझाईन केलेली, पण आता मी शिकण्यासाठी ब्राऊन कलरचंच मी करून दाखवते. आता मी इथं ब्राऊन कलरची लोकर जॉईन केलेली आहे. तर आपल्याला याच्या मधोमध आपल्याला हे जे लूप आहे, हे डिझाईनचं एक टोक मधलं, हे बरोबर याच्या इथे मध्ये आलं पाहिजे. याच्या हिशोबाने आपल्याला डिझाईन तयार करायची, इथे, नंतर इथे, नंतर इथे. तर आपल्याला इथपर्यंत सिंगल क्रोशाने विणायचं. हे मी ब्राऊन कलरची लोकर जोडून घेतलेली आहे, पण इथं डिझाईन आपल्याला करण्यासाठी जर हे होल आपल्याला समजत नाहीत तर आपण मार्करचा पण उपयोग करू शकतो. तर आपल्याला ह्या फुलाच्या मध्ये आपल्याला एक हे अशी डिझाईन, ह्या दोन्ही डिझाईनच्या मध्ये एक डिझाईन आली पाहिजे, अशी डिझाईन आपल्याला तयार करायची आहे. तर आपण मार्करचा उपयोग करू. आता पहिलं लूप तयार करायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. हे जे मार्कर आपण इथं ठेवलेलं आहे तिथे पहिलं लूप तयार करायचं. हे एक झालं. आता ह्या दुसऱ्यामध्ये दुसरं, हे 2 झाले. आता ह्या तिसऱ्यात हे 3 झाले. आता याच्याच लाईनला आपल्याला इकडे एक एक इकडे एक लूप तयार करायचं आणि ह्या पहिल्याच्या लाईनला एक इकडे लूप तयार करायचं. बघा अशा पद्धतीत आपल्याला ही डिझाईन तयार करता येते, हे बघू शकता. आता आपल्याला अजून एक डिझाईन, ह्या दोन डिझाईनच्या मध्ये एक डिझाईन आली पाहिजे. आता आपल्याला इथं परत सिंगल क्रोशा आहे, 2 सिंगल क्रोशा घेतले, एक लूप इथून तयार केलं, एक इथून तयार केलं, नंतर एक इथून परत आणि एक इथून. अशी डिझाईन दिसते, बघू शकता. आता इथून परत आपल्याला सिंगल क्रोशा, दोन सिंगल क्रोशा घेतले, परत एक डिझाईन तयार करायची. तर इथून एक लूप घेतलं, इथून एक, हे घेतलं, हे दुसरं आणि ह्याच्यामधून एक तिसरं, हे तीन झाले. परत ह्याच्या लाईनला एक आणि इकडे. बघा अशी डिझाईन तयार होते. आणि मग सिंगल क्रोशा. असं तुम्ही जेवढं तुम्हाला लांब करायचं आहे तेवढी तुम्ही अशी डिझाईन बनवू शकता. एक खूप सुंदर डिझाईन दिसते ही. आणि असेच नवीन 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 व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.